हे बस काय संपू नका. चला रे. आज म्हणा. थांब.
हे मसाला घे.
ए, मीठ आहे, मीठ.
हे थांब, मसाला घे मसाला.
दरवाजा खुला. तवले एकदा आकर, तवले आकर. आ भूता ए अजून आकर भूता. ए भूता पण भूता. आ आ आ आ आ काय नीला नीला.
तरी नीला होतोय जायला बघ.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही सगळी पोरं चाललो बाहेर एरियामध्ये. तर चला पटापट जाऊ. आता किती पोरं जमलं बघू ना. फुल फायरिंग करणार आहे, सगळ्या सोसायटीमध्ये जाणार आहे आता थैल्या पोरा. तर चला पटापट सगळ्या पोरांना उठून घेऊ पहिले. ए चले, अरे चला होली आहे. गाईच बघा झोपला ते अजून होली असो तर रे पोरं आला उठवाल तुला. चल सगळ्यांच्या घरी जायचं आपल्याला. अरे उठे आशो. आले सबको मारेंगे. बाहेर निघा लवकर, बाहेर निघा. एवढे झोपले सगळे, बाहेर निघा लवकर. कुठे? हे नका रे आपला फोटो, हे नको ना. तर गाई चला आता सगळ्या सोसायटीमध्ये घुसायचे आपल्याला. गँग घेऊन चाललो आर्मी. लागला चेमला तो. अरे अरे सगळे बाहेर निघा सगळे लवकर. चला रे. थांबला. ए, लवकर ये, जवळ ये. हे बस काय संपू नका. हे खायचं का? जा पुढे, जा ना, जा पुढे तू. मोबाईल वाचतो फक्त.
भाऊ जायला.
अरे खाली कर ना जरा कॅमेरा.
घराच्या बाहेर काढा एका एकाला, घराच्या बाहेर निघा लवकर लवकर, बाहेर काढा काका त्याला. काकी बाहेर काढा त्याला, तुम्ही नका येऊ.
तो बघ, आय बा, आय बा, आला बघ.
चल चल चला रे. दादा, घरात थैली फोडल्या ती. अक्षदा, बाहेर निघा. काकी, काकी कुठे बोलले तुम्ही आम्हाला? याची लायकी मिठाई जास्त किती मिठाई?
चला चला, गाडी घ्या, गाडी घ्या.
तर चला काय, आता आम्ही आले आमच्या दुसऱ्या मित्राच्या घरी, तर त्याच्या सोसायटीमध्ये पण आलो होता. तर चला पटापट चला रे. 302 प्रशांत राणे आलो. हे थांबे, येऊ, थांबा, थांबा. थांबा, थांबा ना बाबा. हे तू लवकर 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 ये.
अरे तू ये, तुझा बाबा पहिले. ए म्हशी सरक. अरे ए म्हशी सरक बाजूला.
प्रशांत, कुत्री कुत्री भुकायला लागली.
ब्रेड मस्त आहे रे. हाच आहे, हाच आहे.
प्रशांत,
कुत्र्यांची पण ओळख आहे बोलतो.
प्रशांत
प्रशांत जायला सगळे घाबरून बसला घराघरी उलट.
लवकर.
पळून गेला होता. माय घरी आल्याशी तुम्हाला नाश्ता बिष्टा दिला असता, चला पप्पा.
पाणी तरी पाजा.
चला विवेक दादाच्या घरी.
कुठे झोपला वाटतं?
नाही नाही, घरातच कुत्रीला सोडून नाही जाणार.
प्रशांत, काय थैली इथून?
हे नको रे. आता नंतर मागच्या गावाला यायला
प्रशांत, आहेत आहेत. तू ये काय रडला कोण आहे?
बोलतील बोलतील. थांब, बसा थोडा.
प्रशांत, आता काही इथं उपोषण घालतो आम्ही. बसा रे, बस मांड्या घालून
बसा रे.
चला रे बसायचा मांड्या घालून चला.
दरवाजा खोला. प्रशांत, इज्जतच नाही.
ए आला, चला. काय बोलतो चला.
कुठे आहे
एक काम करा, दुकानात आलाय नाही दिसतंय कॅमेऱ्यामध्ये, काला झालाय.
हो,
नाही नाही, काय नाही, आमचा स्वतःचा घर आहे. Happy birthday
Prashant.
Prashant.
उपोषण करतो आम्ही.
अक्षय नाही, प्रशांत.
प्रशांत कलर कुठे आले? वेग नाही आपल्याला कलर.
आणि काय कलर आहे? काय हॅपी होळी.
नाही, आपल्याला तो हात कुठे? तर काही मित्र काय आला नाही, तर आता आम्ही आलो लिफ्टनी. त्याला तीन माले चढून आलो, काय फायदा झाला? माझी माहिती नसता, माझी माहिती नसता, फेमस व्हायची गरज वाले. बघा गाईस, तो काय आला नाही, यांच्या अख्खी सोसायटी घाण करून टाकू.
आता आम्ही याच्यात चाललोय लिफ्ट मध्ये.
चला, आले का लिफ्ट? चला चला, लिफ्ट मध्ये बघ किती जण बसला ते.
हा चला लिफ्ट. गाईस.
चला, ए थांब, ए थांब, ए थांब, ए कर बंद कर. ए मग खेळ का?
ए अरे पुढचा बंद कर.
अरे तो बंद कर ना. ए ए शिवाय नको देऊ रे मेंटल, यायला गेट बंद कर ना.
गेट पण बंद नाही करतोय पागल.
तर चला काही आता डायरेक्ट ग्राउंड फ्लोअरला. हा बघा, आम्ही लिफ्टने जातो लोकांच्या घरी उलट. त्याने दरवाजाच नाही खोलला. आता चाललो एरियात चाललो, बघू जो बकरा भेटतो त्याच्या फोडू आता. चला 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 पटापट चला.
उपोषण करून झाला आमचा.
गाईज, आम्ही वरती गेलतो ना, आमच्या पोरांच्या अंगावरती थैला फोडलेला आहेत ते बघा त्या गँगनी. आता तिकडे जातो ना, वाट लावून टाकतो साप. बघा आता थैला मारा तुम्ही मामा, आता तुम्ही बघा कसा फोडतो थैला. भरा थैला भरा. तर गाईज चला आता तुला थांब रे बाबा. तुझ्या आईला मोबाईल पडला का माझा? तर चला काय तिकडे हमला करायचा आता. कोण आहे, कोण आहे? अरे कोणती कोणती कोणती? पकड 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 पकड.
अबे झाड आहे का?
तुझ्या आईला थोडे थैला तिकडे फोडतो, तुझ्या आईला धातू तुझ्या आई. तिकडे जा ना धातू.
साय गाईस.
ए, मारा रे. सोड रे, सोड रे, सोड रे, सोड रे, सोड. ए, तुझ्या आईला सोड रे. जा रे, जा. अरे चला रे, चला रे.
बंद करू का?
आईला भांडणं झाली, भांडणं आली.
कुठे?
ए, लागेल रे, लागा रे तोंडावरती.
तोंडावर लागेल तो.
चला रे, भांडणं करू नका. चला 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 तिकडे चला.
भांडण काय करताय रे?
ए चल.
बादली पकड.
हॅपी होली हा.
चला रे, चल रे. अरे याला रे, जा.
अरे तो हर्षवर्धन कुठं आहे?
होली रे.
आईला भांडणं करता ते.
ए पियुष, जाने छोड.
धुतलं झालं. बस झाला. मारला ना, बस झाला. चला. हे तोंड करा समोर, तोंड करा समोर, तोंड करा समोर, तोंड जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये.
ए ए ए ए, ए कसं माहिती का? शेवटचे तीन.
हा. हलू मारा, हलू समोर समोर मारा. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ, हा व्हिडिओ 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 बघा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा,
आणि सर्व बोला टांग टांग टांग.
अरे असा फोड.
व्हिडिओ तिथं बस समोर. थांबा, अंडी जाऊ दे. अंडी अंडा खाते का?
ओके.
चला उपवास पुढं समोर आज तिथं म्हणा. थांब.
हे मसाला घे. हे थांब, मसाला घे मसाला.
आता नाच करा.
ए उसके
यायला 5 वाजता घरी गेलो सकाळी. अरे थांब ना, कोणी?
आशो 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 मुर्गा आ गया, आशो मुर्गा आ गया.
दादा, आमलेट बनवता घरी. ही वास बघ.
ए झाला ऑमलेट कर.
यायला 5 वाजता घरी गेलो सकाळी. अरे थांब ना, कोणी?
आशो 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 मुर्गा आ गया, आशो मुर्गा आ गया.
दादा, आमलेट बनवता घरी. ही वास बघ.
ए झाला ऑमलेट कर.
जाम डेंजर वास येतोय रे.
आशो ऑमलेट, आशो कवटा.
बघ आता त्याच्या अंगावर फुलं निघल्या. आकर तवला आकर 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 आ आकर आकर तवला एकदा, तवला एकदा आकर तवला आकर आ भूता ए आ सोनू आकर भूता ए भूता बघ भूता आ आ आ आ आ.
तरी नीला होतोय यायला बघ.
काय नीला नीला काय नीला नीली भूताला ते नीली भूता आमच्या गावात नीली भूताला ते सुनमा सुनमा
घे ना.
मग क्या आकर आकर आ.